हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपला गुढीपाडवा स्पेशल एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यात अगोदर सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आज आहे गुढीपाडवा, तर अर्थातच त्याच्यामुळे आज म्हणजे तसं तर रोज लवकर उठतो, पण त्याच्यापेक्षाही जास्त लवकर आज उठलेलो आहेत. आणि आमची चाललेली आहे पुरणपोळीची तयारी. आम्ही आहे ना म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी श्रीखंडपुरी वगैरे करतात, पण तसं काही नाही, आमच्या इथं पुरणपोळीच केली जाते, कारण की नवीन वर्ष आहे, नाट लागायला नको, तर त्याच्यामुळे पुरणपोळीचा नैवेद्य. तर ते स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे आणि बाहेरचं वातावरण छान मस्त प्रसन्न अशा पद्धतीचं आहे, तुम्ही बघू शकता. आणखीन सूर्यदेव आलेले नाही आहेत, उगवलेले नाही आहेत, तर तोपर्यंत स्वयंपाकाची तयारी सुरू झालेली आहे. गुढी लवकर उभा करायची अशी शक्यतो कॉम्पिटिशन असते की कोणाची गुढी अगोदर उभा होती. तर त्याच्यामुळे आमचेच ना बाकीचे सगळे झोपलेले आहेत, आई नाना ना आम्ही दोघीच उठलेलो आहेत आणि कामाला लागलेलो आहोत. मग जसं जसं एक एक उठेल, आणि आज लवकरच उठवायचे, रविवार जरी असला ना तरी सईला सुद्धा आता लवकरच उठवायचे, कारण की गुढी उभा करायची. आणि इथं बघा हे <laughs> राधाचा मेकअप चाललेला आहे, कारण की आज ब्लॉग शूट होणार आहे ना, मग ब्लॉग राधा स्पेशल असं आवरतीये.
स्पेशल असं काही नाही.
<laughs> नाही तरी फार थोडंफार असतंच नाही की नाही. आता आमचे भाऊजी दाखवले असते, पण असू द्या. <laughs> हॅपी गुढीपाडवा तर म्हण सगळ्यांना.
हॅपी गुढीपाडवा.
आता सगळेजण कमेंट करणार राधाताईंचे केस. <laughs> चला तर राधिकाचं पण आवरून झालेलं आहे. आमची तिकडं डाळ शिजली आहे. काय आज शेंदी उठली का? हा चल तिला उठवू आपण. हा गुड मॉर्निंग भाऊजी. आमचे भाऊजी किती छान बोलतात मला. रानू चल सई दीदीला उठवायला जाऊ आपण. उठ चलो, गुढी उभा करायची आहे. काय आहे रानू हे? कोणाची आहेत बॉटल? सई दीदीला बघा आम्ही किती छान बॉटल घेतली. कोणाची आहे ही? ही रानूची होय. आणि ही हातातली कोणाची आहे? तुझीच आहे. कितवीत जातो तू? शाळेत जातो का? <laughs> हा हा.
हा सय्या ऐ, आता मी पाणी आणून टाक. याला काय म्हणतात, सगळ्यात उशिरा हे तिघ जण उठलेले आहेत आणि सगळ्यात अगोदर रेडी झालेले आहेत. तर इथं बघा हा सईचा आजचा मस्त असा लुक. आमची सई कशी दिसतीये कमेंट करून नक्की सांगा. आणि सई आहे ना अगोदर हा ड्रेस घालायला नको म्हणत होती, कारण की तिला आहे ना असे ड्रेसच आवडत नाही. तिला फक्त सवय लागली आहे लूज लूज होजियरी कपड्यांची, पण घातल्यानंतर तिला आवडला हो ना.
तिथं बघ.
<laughs> आणि इकडं बघा हा आमचा महाराज. आम्ही आहे ना दोघांनी आत्ता बोलता बोलता ठरवलंय. काय ठरवलं, काय ठरवलं विसरून गेले.
काय माळ घालायची का लाडा?
<laughs> मग काय तर, म्हणजे अगोदरच म्हणजे हे भाऊजी नाना आई सगळे माळकरीच आहेत.
इकडे बघ, इकडे बघ. तो मटन चिकन खातो का? काय खातो तू?
नाही नाही, चपाती भाजी.
नाही नाही, मग माळ घालायची माझ्यासारखी असली तुला घालायची? ओके,
तुम्ही दोघ जण असे शेजारी शेजारी उभं राहा बरं, सगळ्यांना दिसू द्या दोघ जण कसे दिसतायत.
छान दिसतंय ना? हो,
<laughs> चला गुढी उभा करायची.
ओके चलो.
बिचारे माझे सासरे सकाळपासून सामान गोळा करतायत आणि आता हे म्हणतायत ओके चलो. <laughs> चला वरती. हा मन रामकृष्ण हरी कसं म्हणायचं?
मला नसतं म्हणायला.
म्हणायचे असेच.
<laughs> मला नसतं म्हणायचं.
अरे इकडे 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 इकडे.
आहे का पैसे?
हा छान दिसतोय इकडे.
नाही नाही, ह्यात होऊन जातं, एवढं नाही काय वाटत.
स्वामी काय म्हणते सांग बरं. स्वामी काय म्हणते?
नमामि शंकर शिव शंकर शंभो.
थांब, सही सही आहे एक मिनिट. काय म्हणतात?
शिवाय शंकर नमामि शंकर श्री शंकर शंभो.
अरे वा, आणि कसे बसते स्वामी? अरे
अरे तो पाय बसतो. मी बसलो नाही. अरे बाबा, चल दोघं बसू, हा? नाही, मी बस. मला एक झोका दिला ना.
काठी आणि हे सगळं वर आहे म्हणून. हा, बघितलं.
ए जुंबली.
साडी नेसवली नाही. हा, काय काय तांब्यावरच घेता येईल हाय का नाही?
बघ तिथं.
आणि तिकडे चार, तिकडे झेंडा पाच आणि आपली लागणार आहे सहा, आठ.
काय आणलं शे दीदी?
सहा.
साडी. आणि टोपी कोणाला?
माहित नाही.
माहित नाही.
दादी पुस्तक नाही.
बसली छान छान. अरे वा वा.
जावा विठ्ठल विठ्ठल करायला.
माहिती लय भारी
मला भूक लागली.
आज वर माझ्या ते कवा लागली.
लगे भूक लागली तिला.
अरे कृष्ण, अरे दादा तर काय ऍक्टिंग आहे, ऍक्टिंग तर लई भारी केली.
रानू किती छान दिसतोय ना, शैली पण छान दिसते.
ए, टोपी पडली.
थांबा, छोटी छोटी अशी करायची म्हणजे मग बसते.
कृष्णा नटलाय लय.
हा काय स्वामी
स्वामी काय म्हणतात रानू? स्वामी काय म्हणतात?
शिव हरी शंकर नमामी शंकर शिव शंकर.
तोंडात कुठं
रानाच्या गळ्यात गाठी घालाय.
रात्री केव्हा जेवली?
देवाला नैवेद्य दाखवायच्या अगोदर देवीला नैवेद्य.
हा देव असतो देवाचा.
इतकं छान आवरून नटून थटून बिचारी भात खात बसली.
डल नको डल.
नाही द्या का तुला भजी द्या.
नको हो का डॅडी नाना सगळे घालणार आहेत.
असं घालतात गडीभर घालायचे.
हा घाला की घाला. अय्यो तुझी गाठ.
आणि खायचे असते ते खा.
खायचं असते एक पान,
पहिलं तर किती खायची कडू कडू लगेच.
गोड असते.
तुला घालायची?
हाय की तिला बी आणलं.
हा तिला द्यायचं.
नाही नाही नको म्हणतीये. काय
ती म्हणते मला नाही घालायची.
नाही नाही ऍक्टिंग करायची आणि नंतर काढून द्यायची अशी पाच मोठं ऍक्टिंग.
आम्हाला जास्त चॉकलेट गोळ्या भेटत नव्हत्या, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटायचं की अख्खी माळ घालायला भेटावी.
नाही नाही ही ही
तेव्हा आमची आजी आम्हाला अर्धी अर्धी द्यायची दिदीतून माझ्या.
हा हातात धर, हा हातात धर, हा सेला द्यायचं अशी
आणि आता रानाला घालतो तर 5 मिनिटं सुद्धा ठेवना. ते होय हो नाना बांधलं असतं ह्याला.
तू असते.
कुठे गेलं ते बांधलं?
कात्री कुठे ती
हे दो आहे दोरी आहे इथं.
पदर आहे का? हां
कात्री घ्या बाई.
हे असं आहे बरं.
नाना तुम्हाला पाहिजे काही?
हां हां हे ना हे जे बाप्पाला लावा आपण या ह्या.
नको नको.
हां ह्या बाप्पाला चांगला आवळा घालतो मस्त.
हे तुम्हीच बांधा हा. कोणाची गुढी उभारली की नाही?
हो आहे की गुरु गुरु आहे की हा असे खाली
तिकडं बाई आहेत त्यांची उभारली की सगळ्यांची उभा राहिलं. शितूची उभारली
अजून दोरा कुठे?
आहे तिथंच आहे.
इकडं उभारली,
आपण
इकडे त्या बंगल्यावरती आहे.
गुरुवाची केली आहे मग सगळ्याच्या आधी.
ताट बोलू उभा राहिली त्यांच्यात बोलू.
बघ अनुची पण गुढी उभा राहिली रानू. सानूची बाप्पू त्यांची नाही राहिली आणखीन.
बाकी तिकडे काय राहिले?
ते राहिलं मागं खाली.
हा, ते दोरी.
टिकलं
त्याला स्वस्तिक काढ जरा आधी का तांब्याला स्वस्तिक काढ तोपर्यंत. हा.
सांगितलं मी सगळ्यांना.
सांगितलं का?
सांगितलं गुढी उभा लावून द्या.
होय.
कसं दिसतंय रानू?
हो, कसे दिसतंय बघ की वरती. सई दीदीचा भात खाऊन झाला का नाही?
कुठे आजी लांब आहे अजून.
ए रानू, ताट पडल.
काल आपण कोणत्या आजींकडे गेलतो रे?
तारावतीचा.
<laughs>
नाव काय त्यांचं?
काय नाव आहे त्यांचं?
राहिलं लक्षात.
लक्षात राहिलं की?
हा.
संगीता.
हा.
खरंच बाबा, माझ्या बी ध्यानात नव्हतं.
कोणी नाव सांगितलं तुला?
काय नाव आहे? त्यांचं आडनाव काय होतं?
कोणी नाव सांगितलं का त्यांनीच सांगितलं?
त्यांनी.
हे जरा. हा, हे राहिले की.
हा, राहिला.
असं टाका बघ.
हा, त्यात.
लाईली त्यांची गुढी उभा राहिली.
हा.
त्यांची गुढी उभा राहिली, त्यांची गुढी उभा राहिली, त्यांची गुढी उभा राहिली.
गोळी उभा राहिली.
हळूच. झाला भात खाऊन? नाही, मधनच वास केलं का?
हा, नंतर
गुढी उभा राहिली.
आम्ही पाहिलं गोंधळ बांधतो तिथं.
किती येते ना ते?
हा.
कुठून आणलंय झालं नवीन?
काय रे?
नवीन झालं कुठून आणलंय?
नवीन जालू लांब नाही आणलाय त्याला आज लक्ष्मी म्हणते तर काय म्हणतात हे?
ऐ, श, श, श.
त्याला नाही.
ते पॅटर्न ठेवायची.
हा, गुढी झाली की झालीच. हा, ओके. खाली थोडं पाया पडताना फक्त नीट हा.
नाना.
बोला.
हा हा.
शिंकू लिहू का?
थोड्या वेळ.
या की.
म्हणजे इथं परत आपल्याला हे करायला.
कोकिळा आलाय, कोकिळा. कोकिळा बघायचंय का नाही?
पाणी टाका.
कोकिळा खरंच आलाय. मला पाहते, दाखवते मग. असं पाहते.
मी लावू का गंध?
नाही ना.
लाव हळदी कुंकू.
काय करतो?
आणखी
जय बाप्पा करायचं.
व्हेरी गुड, छान केलं.
आणखी एकदा लावायचं होतं ना.
ए, ती खायला घेतलं का थोडं?
नाही नाही.
हे
तिने
काय म्हणताय?
कोणाची गुढी आहे?
खाली दिली टाकून.
काय खाली टाकलं?
साखरेचा हार घातलाच नाही का?
हाय हाय पाठीमागे घातलं.
घातला की.
राणा टोपी कुठे?
हे बघा इथे.
वर.
टोपी घाल तुझी.
मला घालायचं. आई नुसतं उत्तर काढायला.
ते थोडं टाकलं लिंबाचं.
हो, हे काय टाकलं की
हां, मग झालं. यो खरंच.
हो ना.
मोठं झालं दादा तसंच करीत काही नाही दादा, काम काहीतरी दुसरं.
काका तर म्हणतो दादा लयच हुशार आहे. बाकी
थांबा मामा.
का बरं?
म्हणला जे नापास जे झालेत ना नापास डीएडला
हा, लहानाले उचलले म्हणतात काका.
हा हा.
सीईटीला, ती इंग्लिश शाळेला आणि मराठी शाळेला पास झाली. मग कोणची पण पोरं हुशार होणार, इंग्रजीची का मराठीची?
राणा म्हणतो घरी बसून हुशार आहे, त्याला लय येते काय काय.
कारण
ते कशामुळे येतं त्याला माहिती का? सई अभ्यास करते ना, मग ऐकून ऐकून त्याला येतं.
हा.
काय खाल्लं तिथं सई?
ही काय म्हणजे महिन्याला तिथं आहे.
होय, माहितीच नाही इकडं.
म्हणून म्हणलं का खाली गेलं नाही का?
आणि ते खेळायला गेली वाट्या तिथं कुठे आहे का?
काय हो? हो.
नारळ नारळ फोडा.
नारळ हो, नारळ फोडा की नारळ फोडा.
चल.
बघा माग.
धर दादा, खावा लागतंय, धर धर बाबा,
हो का? असं करायचं.
चल पाय पडा.
खावा लागतं आज.
पाय पडायचा.
डोळे झाकून खावं लागतं.
राणा धर, खावा लागतंय फरसाण.
खा.
चांगला असतो गोड आज. हां चाल खाता खाता.
खाते ती.
नारळ फोडा आणले काय? ऐशा गणपती बाप्पा मोरया.
पाया पडा चला.
मला नको म्हणजे.
काय?
हां हां
नको मला.
खा आता तोंडातलं खा तेवढं.
बरं नाही आलं तेवढं तेवढंच खायचं असतं. आता नाही मला तरी कुठे.
नारळ फोडा की नाही मग तुकडा तुम्हाला.
पाणी द्या त्याला, पाणी.
मला नको.
हा, धर एक, धर बाबा.
नारळ फोड रानू.
हां जय बाप्पाला ओवळा वरती इकडे असा असा ओवळायचा असा. हां ओवळा थांब. हां ते ओके अजून एकदा.
ऐशा फुटतोय फुटतोय.
हां हान हान फुटते फुटला फुटला फुटला. हां ठेवा खाली.
हा, द्या नानांकडे आता.
थांबा, त्याला पाणी प्यायचंय.
हां हां तू तू हां फोड तिथं त्या कोपऱ्यात.
थांबा, पाणी प्यायचंय.
हां ग तिथं ओके. हां
किती तर नारळ फोडणार? ना ना, फोडा एकदाच त्याला. हा. ए सई, थांब थांब थांब.
थांब तिथं.
पाणी वाया जाईल.
ए थांबा, पाणी घ्यायचंय ना त्याचं.
अरे आता हे जाऊ.
हा, निघलं थोडं तरी.
नाही लई पाणी ह्याच्यात पण म्हणजे सांडल मध्ये.
हम भी पिएंगे.
अरे तुम भी पियेंगे हो तुमको.
सई सानूला, सानूच्या भावाला गाठी घे.
हां हां
रानू पाया पड नानाच्या. सई दीदी पाया पड.
जय चल.
सय्या पाया पड.
कुठं झालं?
इथंच आहे. आयुष्यमान भव यशस्वी भव.
कुठे गेला तर होता.
हा ये.
मम्मी हाताने नारळ आणलं.
हां
थांब. कधी येणार?
लगेच लगेच.
मोठी हो. सुंदर बाबा.
आई.
इकडं कुठं भाऊजी?
डॅडी सोड.
इथं असं बघा बरं येतंय का?
तेव्हा असं की दादाचा एक इकडे बघ, इकडे जाव, इकडे घेतो एक.
मग कधी पाया पडते.
ही सानूला द्यायची हा?
सानूच्या बाळाला, सानूला.
बाळाला सानू दोनही लहानच आहेत. तो की तुझ्या लक्षात येण्यासाठी मी वेगळं वेगळं केलंय. सगळ्यात खाली ठेवते सानूची. राधा, येतं का तुला बांधता?
एक हिंद.
आणि मग सगळ्यात वरती ही छोटस आहे की नाही, ही हिंदाच्या घरी सगळ्यात आधी जायचं, त्याला द्यायची. आणि लगे त्यांच्या घरासमोरच ह्यांचं घर आहे ना आणू त्यांचं, मग त्यांचं थोडस मोठं आहे पिशवी.
गोळ किती टाकू? एवढ्या टाकू?
एक ग्लास टाका बरोबर, का तर एकच ग्लास डाळ आहे. हा बघ, सगळ्यात खाली ही सानूची, ही अनुची आणि ही हिंदची. कोण आलं? सय्या. सय्याचं तर बघितलं का मगाचा अवतार वेगळा केला की आता चेंजच. रानू, कोण आलं? इकडं इकडं. हा नाही सर, या. मामाने काय तिळाचे लाडू करून दिले, मग काय तिळ आणले काय रिटर्न?
परत रिटर्न.
हा, आमच्या आम्हाला.
बनवायची.
आमच्या घरी आम्ही येतो.
तिकडं तिकडं.
बाबांनी काय आणले?
घे की ते. काय खरंच तिळच आहेत का?
मग काय, वळखा पाहू.
काय? हा हा हा, ते हे आहे ना, भातवड्याचं आहे ना. हा हा हा, नाही मी म्हणलं तिळच आणले काय की खरंच त्यांनी. हा हा, घे सई ते. तुमचं बाळ नाही आणलं, आम्ही तुमच्या बाळाची वाट बघत बसलो.
नाही, बाळ नाही, मोठं झालंय बाळ.
भातवड्याचं हो ते.
बाळासाठी लॉलीपॉप आणलं.
हा?
आम्हाला वाटलं बाळासाठी.
आई, नाना, आत्या, मामा आणि गणू भैया हे सगळे चालले तुळजापूरला. मामांना बसायचं नाही होय?
तुम्हाला काय बसायचे काय? कुठे दरवाजात चालले
मग तर नानांना गणू भैयांच्या जागेवर बसवायला पाहिजे आणि मग आईना पुढं. मग काय तर, म्हणजे कोणी पण चालवल. हा हा, हो हो, या या. हा,
बाय बाय.
ते दोघं त्यांच्याच नादात आता रडायला लागला.
काय झालं? हा बोल की.
आईने आत्यानी पराठी पण नाही घातली.
आई नाना गेल्यावर आहे ना मी राधिकानी मस्तपैकी जेवण केलं. आणि आता काय चाललंय माहितीये का, ट्रेंडिंगमध्ये, ट्रेंडिंगच म्हणते,
माझ्यासाठी ज्यूस.
अरे
शॉर्टमध्ये आहे ना हे सगळे व्हिडिओज बघत असते ना, तर त्याच्यामुळे तिला माहिती आहे की कलिंगडाची आईस्क्रीम, म्हणजे थोडक्यात आपण कसं म्हणतो फक्त कलिंगड आहे की नाही, इथं मी मिक्सरमधनं असं फिरवून काढलंय आणि थोडीशी साखर टाकली. आता हे गाळून घेते. सई मनानेच करायला चाललेली, पण म्हटलं नको बाई थांब मी करू लागते. आणि हे सेट करायला ठेवणार आहे.
ह्याला म्हणतात वाटतं मला.
हा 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 घेते तर हे ना मी मिक्सरला फिरवल्यावर असं गाळून घेतलंय, जेणेकरून याच्या बिया आहेत ना त्या येणार नाहीत वरती. आता हे काही नाही, फक्त भरून ठेवायचं. खरं तर एक कलिंगड चिरलेलं, त्याचे अर्धे अर्धे दोन भाग केले. राणा म्हणला माझ्या कलिंगडाचं करायचं नाही, आणि आता नको म्हणतोय. आणि जेव्हा हे तयार होईल ना मग बघा ना कसा म्हणतोय मला दे मला दे मला दे, हो की नाही कसं आता म्हणतोय की मला नको.
हा. एक.
आता किती वेळाने सेट, पोरं सेटच होऊ देत नाहीत खरं तर. काय करतात माहितीये का, 4 वेळा जायचं आणि त्याला बघायचं झाले का झाले का, त्यामुळे ते होतच नाही लवकर. कशी आहे रानू?
छान आहे.
यम्मी आहे का?
आणि तू तर सकाळी म्हणला मी खाणारच नाही.
यम्मी आहे यम्मी.
एकच घेतली तिने. तुला काढून दे ना.
तर थोडा वेळ नळाखाली तर एक सेकंद. नाही लय नाही, असं तसं तसं नाही. हा कुठली आईस्क्रीम साई?
वॉटरमेलन.
काय केलंय वांग्याचं?
कलिंगडाची आईस्क्रीम आहे.
सदाई पावते नाही झालं. रानू किती एकाग्र होऊन खातोय रे.
त्याला आवडली, आवडली ना?
आईस्क्रीम.
उद्या बनवायची, उद्या करायची का आणखीन?
घ्या चपाती.
ए सई, काकांना आवाज
छान आहे का
हा.
दे ग, धरा म्हणव ताट.
चला.
सई? छान आहे का?
हा.
आवडली का?
हा.
तिचीच आयडिया होती, काय झालं ना आवडायला की नाही?
होय, सईने बनव तयार केली.
तिने सांगितली फक्त अशी करायची तशी करायची.